जोशी हे पेशानं डॉक्टर आहेत. गेली कित्येक वर्ष आमच्यासोबत एक चांगल्या कविता, सजग कविता, वैचारिक स्वरूपाच्या कविता मांडणारा एक कवी, आमच्या ग्रंथदिंडीपासून 4 दिवस सगळ्या कार्यक्रमांना हजर राहणारा एक उत्तम कवी म्हणून आम्ही त्यांचा सन्मित्र म्हणून उल्लेख करतो, डॉक्टर राजेश जोशी.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश जोशी आज तुमच्यापुढे कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे इंद्रधनु भारती. इंद्रधनु भारती. कसे तुटले हो माझ्या देशाचे सुंदर इंद्रधनु विनाकारण, कोण खेळले निरागस रंगांसवे क्षुद्र स्वार्थाचे रंगकारण. कसे तुटले हो माझ्या देशाचे सुंदर इंद्रधनु विनाकारण, कोण खेळले हो निरागस रंगांसवे क्षुद्र स्वार्थाचे रंगकारण. हिरवा, नारिंगी आणि निळा रंग यांनी वाटून वाटून नेले. भडक तांबड्या रंगाने त्यांनी अहिंसेला शेवटचे स्नान घातले. हिरवा, नारिंगी आणि निळा रंग यांनी वाटून वाटून नेले. भडक तांबड्या रंगाने त्यांनी अहिंसेला शेवटचे स्नान घातले. आता उरलेत इंद्रधनुत फक्त पारवा, पिवळा अन जांभळा. न्या ते रंगसुद्धा लुटून, घ्या वाटून आणि पुरा किंवा जाळा. आता उरलेत इंद्रधनुत फक्त पारवा, पिवळा आणि जांभळा. न्या ते रंगसुद्धा लुटून, घ्या वाटून आणि पुरा किंवा जाळा. पण लक्षात ठेवा, हे इंद्रधनुष्य आहे अविनाशी नि अभंग. मृत शरीरांवरील श्वेत धवल वस्त्रातून प्रसवतील हे सप्तरंग. पण लक्षात ठेवा, हे इंद्रधनुष्य आहे अविनाशी नि अभंग. मृत शरीरांवरील श्वेत धवल वस्त्रातून प्रसवतील हे सप्तरंग. चराचर सृष्टीत भरून राहिला आहे सृजनशील हिरवा रंग. माध्यान्हीचा पिवळा तप्त सूर्य जाळून टाकेल त्यांचे अंग प्रत्यंग. चराचर सृष्टीत भरून राहिला आहे सृजनशील हिरवा रंग. माध्यान्हीचा पिवळा तप्त सूर्य जाळून टाकेल त्यांचे अंग प्रत्यंग. आकाश व्यापून गिळंकृत करेल यत्र तत्र सर्वत्र रंगनिळा. जांभूळबन, मोरपंख अन कवींच्या लेखणीतून द्रवेल रंग जांभळा. आकाश व्यापून गिळंकृत करेल यत्र तत्र सर्वत्र रंगनिळा. जांभूळबन, मोरपंख अन कवींच्या लेखणीतून द्रवेल रंग जांभळा.
आषाढाच्या करड्या नेत्रमेघातून भस्म करेल त्यांना रंग पारवा आणि सूर्योदयाच्या नारिंगी रंगात दिसेल उद्याचा भारत नवा. आषाढाच्या करड्या नेत्रमेघातून भस्म करेल त्यांना रंग पारवा आणि सूर्योदयाच्या नारिंगी रंगात दिसेल उद्याचा भारत नवा. सळसळेल धमन्यातून अन सीमेवर वाहेल वीर रंग लाल अन त्या थेंबा थेंबातून जन्मतील अगणित लाल बाल पाल. सळसळेल धमन्यातून अन सीमेवर वाहेल वीर रंग लाल अन त्या थेंबा थेंबातून जन्मतील अगणित वीर लाल बाल आणि पाल. या इंद्रधनुसाठी जेव्हा प्रत्येक भारतीय पणाला लावेल आयुष्य, तेव्हा हे रंग कारण्यानो सांगा कसे तोडाल भारताचे इंद्रधनुष्य. या इंद्रधनुष्यासाठी जेव्हा प्रत्येक भारतीय पणाला लावेल आयुष्य, तेव्हा हे रंग कारण्यानो सांगा कसे तोडाल भारताचे इंद्रधनुष्य, सांगा कसे तोडाल भारताचे इंद्रधनुष्य. धन्यवाद.